इयत्ता पाचवी माहिती तंत्रज्ञानमधील प्रकरण दुसरे संपूर्ण उत्तरासहित आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय पाहिला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.